काय बाईने खायला ठेवलंय का नाही गायला? खुशाल गाय येड घालते, पाणी नाही पाजलं. काजल, ए काजल, काजल, ए काजल, ए काजल,
काय हो आत्या, काय
तर गायला पाणी पाजायचं आहे का नाही? हा
बाई गायला पाणी पाज बघा, ती गाय कशी मला मारायला उठती.
मारायची मग आता तू सांग, तिला खायला नाही नाही पाणी, मग मारायची नाही तर काय पाया पडन का तुझ्या?
अहो पण ठेवणार होते आत्या.
हा कवा ठेवायचं? मी साऱ्या गावातून आले तर तुझं उरकाना काय कमाला, अजून घरातलं काम तसंच असेल बाकीचं सगळं.
अहो घरातलं काम तसंच आहे का? म्हणजे सगळं काम झालंय घरातलं, आता एवढंच राहिलं होतं, म्हणलं होतं येऊन करता येईल, तेवढं तर आल्या लगेच तुम्ही.
काय झालंय? कवा? अगं पण मी गावातून आले तरी तुझं उरकाना मला किती कामाला आहे तुझी. हा गावात गेलते का नव्हते मी?
हम्म कधी गावात गेलत्या?
हम्म सर सकाळ धरून गेले मी ना, आता आले तरी बी तुझं उरका नाही अजून बी.
होय मला नसतंय माहिती, तुम्ही काय मला सांगून जाता काय गावात चालले का कुठं चालले ते?
हा
हा उठलं उठलं सुटलं उठलं सुटलं, घरातलं सगळ्यांना तेवढंच काम आहे, माझ्यापाशी बोंबलायचं माझ्या नावाने.
हा मग मग कोण करीन, कोण करीन?
हा कोण करे बरं काय झालं नाही ठेवलं तर तुम्ही आलं तर आले ठेवलं तर काय बिघडन का?
दुसरे करते काय तवा? हा हा मी नाही ठेवणार, मी मोकळी नाही ठेवायला, नाही मोकळी ठेवणार मी.
होय मी नाही मोकळी ठेवायला, कशाला ती गाय आणली इथं उराव माझ्या?
हे कशाला आणली माझी? मग कोण करीन तिचं?
कोण करीन म्हणजे ठेवायचं एखादा गडी मग.
मग तुला काय देवावर पुजायची काय?
हा कशाला पुजसान मला देवाऱ्यावर, तुम्हालाच पुजून ठेवायची वेळ आली.
तुला देवावर पुजायची काय म्हण? मग मग काय आहे तर? हा नाही तर तेच राहिले आता. अगं तुला काय दोडा, मी साऱ्या गावातून हिंडून आले तरी तुझं उरकाना काय पटत आहे तुला? हा मग काय आहे तर तुला कळत नाही का काम करायचं?
हा मलाच नाही पटत. तुम्ही आता माझ्यापाशी बन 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 करू नका बरं का.
हा कस काय नका करू, बन बन नको करू.
आता जेवढं काम करते ना तेवढं सुद्धा करणार नाही मग.
हा होय आता नाही तेवढं तू डायरेक्टच तू नाहीच म्हणते, मग कोण करायचंय काम?
हा
हा आण आण एखादी दुसरी भाजी त्यासाठीच.
कोण काय आणा एखादी दुसरी ना मोल करेन ठेवा घरामध्ये. केलं किती केलं तरी तुमचं तसंच आहे, नाही केलं नाही केलं कोण करणार आहे?
ह तसंच आहे मग. मग कोण करणार आहे? तुझा संसार कर, नाही तर राहून दे, मला काय करायची तवा?
हो मला बोलायचं नाही अजिबात, माझ्या मनाला वाटन.
हा कस काय नाही बोलायचं, कस काय नाही बोलायचं?
हा करते मी माझ्या संसारापुरतं, सगळ्यांचा ठेका नाही घेतला.
हा काय करते, काय करते, काय कुठं काय कमवून आणते काय? हा रुपयाचं कमवायचं माहित नाही.
हा कमवून आणते काय?
होय हा मा होय हा जीवावर येतं माझी म्हणणं ना, जीवावर येतं म्हणजे जायचं तर आपलं रानातलंच कर, तुला म्हणत नाही मी.
कशाला कमी बाहेर तुम्हाला मला कामाधंद्याला पाठवायचं म्हणलं की तुमच्या लय जीवावर येतं. हा काय नाही रानात, मला येत नाही रानातलं, मी करणार नाही.
हा हा रानातलं नाही येत आणि दुसरीकडे कुठं जायचंय कामाला?
हा कुठं म्हणजे
काय तू कुठं देवाला पुजायची काय कुणाला नेऊन?
मग कुठं जायचं हाता म्हणजे तुम्हाला मला कामाला पाठवायचं म्हणलं की लय जीवावर येतं. पाठीमागं तिकडे बाहेर काम लागत होतं मला. हा बालवाडी अंगणवाडी मध्ये तिथं नको वाटलं पाठवायचं.
कशाला आपल्या रानातलंच काम करायचं, कुठं जाते बांग अंगणवाडी रण कुठं काय करीत बसती?
हा अंगणवाडी तुम्हाला नुसतं तेवढं द्यावा, उन्हा तानामध्ये सुनताळ आली ना मग तर लय बरं वाटतं तुम्हाला.
हा होय हा नाहीतर नाही लय करते, नाहीतर तू लय बोलती एवढ्यात, लय बोलती, मग लय बोलती.
हा लय बोलती म्हणजे आता तुम्ही काय कमी बोलता का?
अगं असं नसतं बोलायचं.
हा सून घरामध्ये ठेवायची म्हणलं ना सुनासारखं राहावं बी लागत, कळलं का?
हा होय होय आम्हाला माहिती असली पनवती भेटन म्हणून.
तुमच्या वणी नाही.
हा होय हा म्हणणं ना.
होय तुम्हीच पनवती आहे घराला लागलेली, घरादाराला तुम्ही साडेसाती दलिंद्री कुठली.
होय हा दलिंद्री ना तुझं कर, तुला काय करायचं तसं जळून तिकडं.
हा तुम्हीच आहे, हाय हाय दलिंदर कुठले जा. हा जा जळू दे तिकडं, मला पण ती म्हणतात तवा बरोबर वाटतं.
हा
हा स्वतःला बोलल्यावर कसा झिनकारा येतो लगेच, आम्हाला बोलतात तवा लय गोड वाटत, मग ह्याचा काळीज बोका लगेच गार पडतो आम्हाला बोलल्या की पोटामध्ये गुदगुद गुदगुद होत. आता कसं वाटतंय बोलायचं धरायचं सगळं स्वतःनी कळ करायची आणि माझ्यावर नाव घ्यायचं. गेल्या आता निघून, एवढं तर लय द्यावं त्यांना पटक्याने रुसून द्यायला. आता जावं लागेल यांच्या पुढं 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 करायला, तवा येते आणि कवाच्या कवा घरात. माझं बी काय नाही बंद पडलं, आज बसल्या तर बसल्या रुसून म्हणाव बसा तिकडच, मी बी नसते येत. ह्यांच्या पुढं पुढं किती केलं ना तरी आपलंच आहे असंच, मर तिकडं म्हणाव गाडा तुमचा मुडदा.
काय बाया लयच अवघड आहे बाई, साधच नाही काय खरं ह्या सुनांचं. लय बेकारी बाई, लय भांडकुदळ आहे गे बाय बाया, लयच बेकारी बाय. काय बाया सुनांनी तर लय नको नको केलंय बाई. हिने काय माणसाला जगू द्यायचं केलंय का काय का तिने माणसाला सोयऱ्या धायऱ्या तर माझी सारी चव घातली. काय उपयोग आहे बाय, काय जगून तरी काय फायदा आहे बाय, काहीच खरं नाही. जाऊ दे बाय, मरतेच आता, आता नाही जगत बाय, आता जाऊन दे माती.
अरे येडी झाली काय राहणे तू? हा
कशाला जगायचंय ह्या बायाने काय माझी काय साधी चव घातली का? सऱ्या पाहुण्या रावळ्या तिने नको नको केलंय. कुणी पाहुणे रावळे आले की भांडती, सारे सारे देखता तिने नको नको केलंय मला. मग काय माझा जगून तरी फायदा आहे?
गप बसायचं आपण ते. अरे काही म्हणले तरी काय नाही म्हणायचं, गप बसायचं.
हं? तिने लय नको नको केलंय मला ना, वैताग वैताग आलाय मला नुसता. जगाव का मराव ती कळा नाही मला.
मेल्यावर काय कोणाचं जाईल, तिचं तरी काय जायचंय, तू मरशील.
मस्त त्याचं चांगलं राहीन, खाईन पिईन, उलट तिला भांडायला नाही ना, उलट बरं होईन ना भांडाय नसल्यामुळं.
अरे तू येडी झाली काय? हा बारीक लेकर बाळ ह्यांचं काय करायचं? अरे असं असतं, असं नाही करावा, हे लेकरा बाळाकडे बघावा. तिचं काय जायचं, तिचं तिचं लागण राखेल, पण बारकाले लेकरा बाळाचं बाकीच्यांचं कसं काय होईल? हा
पण मी तरी कवर सहन करायचं? एक दिवसाचं आहे का हिचं, रोजच इतकं आहे. माणसाला खाल्ल्याला तुकडा आगे लावून द्यायना नीटनाटका, तिची ती नीटनाटकी राहीना, दुसऱ्याला नीटनाटका राहून द्यायना, मग काय करायचं मी तरी?
त्याला कळाल्यावर तुझ्या मालकाला तो काय म्हणेन?
हम्म होय.
अबे सगळं उघड उघड वासा होत असतो सगळं, काय देवारा होत असतो सगळा.
हम्म पण मागचे तरी चांगले खाते ना मग.
हा आणि त्या हुड पोरगी आहे, तिचं काय एवढं ध्यानावर धरायचंय?
हम्म
तिच्यासाठी औषध पिऊन मारायचं म्हणल्यावर मागचं बाकीच्यांचं बघायचं ना काय उद्योग. लेकरं बाळ कशी रांकेला लागायचे, तिचं लागलं समजा, पण तू बाकीच्यांचं थांब, मी ना राहुलला फोन करतो आणि त्या पोरीला फोन करतो.
हॅलो, ए राहुल, ये इकडे इकडे बघ की काय काय तुझ्या आईने काय केलंय. आला का? आणि त्या त्या ता तायडीला बोलून घे फोन करून, तिला बी आणव. या दोघं बी लवकर ये मग. हा लवकर ये. तिने औषध औषध पिलेली ती दवाखान्यात न्यावं लागेल. ये लवकर. आणि पुरीला बी आणव त्या. हा ये ये लवकर ये.
किती ऊन झाले बाई आज, रोजच्या पेक्षा लयच ऊन आहे. सकाळचे भांडे काय असे उन्हात ठेवले की कसे पार वाळून वाळून जातात.
ए यार काय करते?
काय नाही हो, भांडे घासते.
चल पटकन तिकडे रानात जायचं आपल्याला.
का हो?
चल तर खरं काम आहे. उठ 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 लवकर.
काय एवढं महत्वाचं?
राम ती भांडेन बिंडेन मग घास.
अहो लय ऊन आहे हो.
अरे उठ म्हणतोय, चला घे ती घे, चल
का हो एवढं आणलं मला घाई घाईत?
चल तुला सांगतो मी.
का बाई, मी तर काम पडले का तुम्ही पण असता. आता काय करता तिकडं आपा?
हा
काय
काय बघ तिला विचार. बाटली ही. औषध पिली ती, औषध पिली.
औषधाची बाटली आहे तिथं.
मग काय झालं तुमचं दोघीच? हा त्या दोघीच झालं.
कोणाचं? तू बोलली काय काय? हा काय म्हणली का तुला ही?
मग बोलली बाबा, मग
हा
अहो
म्हणलं लय हे केलं.
अरे तू अक्कल का यायची तुला?
झाले तो किरकिर झाले आता मला काय माहिती असं करते म्हणून.
किरकिर तू रोजच कसं वैताग देते माणसांना. तुला राहायचं असलं तर नीट राहा, नाही तर हल बरं तुझ्या बापाच्या इकडं. हा रोज काना माग टाकते काना माग टाकते, तू तू डोक्यावर बसायला लागली तू.
मी एकटीच बांधते,
आपा चला दवाखान्यात घेऊन. पिली बिली का? घे चला लवकर.
मीच एकटी बांधते का त्या बांधतात ते?
मग ती सासू आहे का तू कोण आहे ती?
अबो काय काय बोलतात, काय जे मनाला येईन ते तोंडाला येईन.
काय म्हणतात? दगड घालते काय डोक्यात? हो तुला चौकून टेंगाळा आले. हा अरे गुबाड तोंड आहे बघ अशीन पिली का काय का काय ती?
अरे नाही पिली, मी लगेच आलो. तू लवकर येण्यामुळं मी म्हणलं होतं पिली.
नाही नाही ना पिली.
काय रे, काय झालं?
नाही नाही
मला का बरं बोलून घेतलं एवढं अर्जंट?
काय सांगा बुवा आता तुला.
काय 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 झालं?
अरे झालं काय सांगाल का मला कोणी?
हे थुतर तू बांधले तर ते औषध प्यायला लागले होते.
शांत बस, शांत बस. काय
हा
ही भांडली म्हणून
हा हान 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 नाही कसले.
तुला लाज लाज वाटते का? तुला लाज वाटते का? अगं तुझ्या घरी आई बाप आहे का नाही? अगं थोबड तोंड, तुला लाज वाटते का? तुझ्या माईला तू असंच केलं असतं का? आणि तिला काही झालं असतं मग?
पण ताई एवढं काय झालंच नव्हतं औषध पिणं, एवढं घराघरात भांडण होत
अगं एवढ्या दिवसापासून संसार करते तिने आजपर्यंत कधी घराच्या उभी राहिली ना, तू तिला औषध पाजायला मग हे केलं.
अरे रोज भांडते बरं का, मी रोज सांगतो तिला गप गप गप.
ए बायकोला घेऊन तिला घराच्या बाहेर काढून दे. जर काही झालं असतं आईला मग?
हिला नाही, हिच्या आई बापाला फोन करतो मी आणि बघतो तिकडे काय होतं.
म्हणून भाऊजाई तुला तिथे दोन दिवस ठेवत नाही अशा जातीची म्हणून. लाज वाटायला पाहिजे तुला.
काय ते? तिकडे गेली तर तिकडून भांडून आणली, लावली होती हाकून मस.
थांब थांब, पण ना ही तो तोडून तुझ्या हाताने टाकलं का तुटलंय ती मला सांग बरं तू.
नाही तिला गरज नाही आपा तिचं काय.
थांब, तू म्हणजे मंगळसूत्र काढून टाकते, तुला काही अक्कल आहे का काही?
असं पण आपण तुम्ही शांत बसा.
तुला नांदायचंय का मला सांग?
नांदायचं असं दहा औषध पैसे वेळ आणले असते का त्यांनी?
ही तो त्या हाताने मला अचानक तुटलंय का तो तोडून टाकलंस हाताने?
पडलंय ते त्यांना.
कसं हाताने टाकलेलं पाहिलंय म्या, असं ओढून हाताने टाकलं.
नाही आपणच आंधळेत.
तुला मंगळसूत्र लिहायचंच नाही ना, त्याचा अर्थ तुला नांदायचंच नाही. ह्याचं मत हो कळत ही काय आहे?
चुकलं माझं,
अगं आपण दुसऱ्या घरी लग्न करून जातो ना, सासूला आई आणि स्वतः लेक म्हणून जगावं लागतं, तेव्हा तो संसार होत असतो. असं सासूनाने भांडणं करून होत असतो का? एकमेकींनी पॉइझन प्यायचं आणि मरायचं, काय फायदा आहे तुमचं लग्न करून? आई बापाची इथंच राहायचं ना मग. जर तुझ्या आईला जाऊन विचार सुनाला कसं वागवता म्हणून. तुझ्या भाऊजाईन जर तुझ्या आईला असंच केलं आणि तिने जर पॉइझन घेऊन जर मेली तर तुला सहन होईल का? हा
हम्म मग तर लय जीवाला लागन दुसरं.
अगं ही बी कुणाची तरी आई आहे आणि हे सगळं तुझ्यामुळे, तुझे लाड आहे. माझी बायको माझी बायको माझी बायको, पांढऱ्या बांधून हिंडत जा तिला, नाही तिच्या पदराला धरून फिर गावभर.
अरे तिला लय सांगत बा, काय सांगायचे तुला आता.
एवढं सांगून सांगून थकला असतं हे दिवस आले असते का? अख्ख्या भाऊबंदामध्ये नाक खाली घालायची कामं करी केले तुम्ही आजपर्यंत.
नाही तिला काय नाही लावून देतो बा मी तिला, जाऊन द्या कशाला मोकार. हा
हा तिच्या मा मायची तर राहून जर संसार होत असेल तर जाय तिकडे जाऊन राह.
मी म्हणते ना चुकलं माझं म्हणून.
काय चुकलं आता? पार माणसं मारा निघाली आणि वरून चुकलं म्हणते तू. हा काय एक एक दोन शब्द तर ऐकून घेतले तर होईन काय?
आणि तू बी सांगते नको तिच्या डोकं नको लावत जाऊ,
अगं पण मी काहीच नव्हते म्हणले. मी काय म्हणलं तिला, म्हणलं बाई, म्हणलं मी गावातून आले, तू गायला पाणी नाही पाजलं, काय नाही केलं, धुणं तसंच, भांडे तसंच, पाणी
कशाहून झालं तर?
बोलायचंच नाही.
तसंच.
तिला वाटेल तेव्हा उठून करन ती.
हा मी तिला लय बारा
हा
अगं पण टायमाला झाला, मला बी रानात यायला मूड राहीन का नाही?
सांगितलंय.
निदान घरचं जरी केलं
आ तुला तरी काय करायचं
तू तुझं आवरून चाललं जात जा.
चांगलंय का वाईट आहे?
आता?
हा.
करीना चट तिचंच आहे सगळं. वाटलं तर करीन, नाही तर मग तसं शिकून टाकता येईल.
अरे आता मी जर
विकून टाकायसाठी जेवढं जपून ठेवलं एवढ्या वर्ष.
मी जर नसतो इथं मोटर चालू करायला आलो, मी जर नसतं पाहिलं तर काय झालं असतं? कोणी नव्हतं चिराट माणूस.
आप्पा द्यावं आले म्हणून तरी बरं झालं.
मग मी आलतो
मग
काय कर, हिला तुझ्याकडे घेऊन जा एक दोन महिने, मग तिथं बी जरा मन हिरगळण तिथं.
एरीवर, मला काय माहिती सहज आलतो मी.
तिला कायमचीच घेऊन जाते ना माझ्या इथं, शेती माझ्या नावावर करून दे, मी तिला कायमची सांभाळते.
हा हिला लाव.
नसेल होत तुमच्याकडनं सांभाळणं तर.
आली लगेच शेतीवर ही.
मग
अरे तू म्हणतो घेऊन जा घेऊन जा, जर तिला नेलं आता दोन महिने आणि दोन महिन्याच्या नंतर आल्यावर ती पुन्हा जमून घेईन का? हा असं नसतं, मिळावा असतो ना.
मी हिलाच हाकून देतो मी.
मग ही लावून जमत तिला तरी कस का, तिला नाही लावायचं, यांनाच नीट सांगायचं, दोघीला सांगायचं.
मग आणि तुला सांगते काजल, घरात आहे ना संसारामध्ये भांडायला भांड लागत असत.
हा
एकमेकीला सांभाळून घेतलं तर तुमचं बरं राहील, नाही तर सारखं असंच चालू राहील बघ तू.
ही थोडी बोळाट आहे आणि एखादा शब्द जात असेल, पण ही पोरगी लय कडक आहे. तू कडकपणा सोड जरा, नांदायचं न्यारवायचं.
कडक नाही जापी ती लय बराबर बोलते मला माहिती.
हा दरी आणि नीट घाला. त्याचं महत्व कळालं का तुला सांगितलेलं? हा
मला वाटतं का काजल तुमच्या घरामध्ये येऊन अशी भांडणं करावं, असं बोलावं, असं वाकडं तिकडं बोलावं तुला असं? अगं नका ह्या अशा गोष्टी करत जाऊ. मी सगळं काम सोडून इकडे आले, काम धंदे सोडून सगळे माझे.
मी बी तिकडं निघालो होतो, बरं झालं गेलो नाही आष्टीला.
आता हिचा नंबर नव्हता माझ्याकड, तुला फोन केला, म्हणलं ताडील घेऊन ये.
आपाचा फोन आला मला पाटकुनी. नाही मी तिला म्हणलं आपाने फोन केलेला अर्जंट काहीतरी दुखत आहे.
हा
मी पण घाबरले ना, म्हटलं काय झालं एवढं.
तुला औषध पिलं म्हणलो ना, मला वाटलं लवकर येशील, पिऊ नाही दिलं मी पर असं म्हणलं, मला वाटलं इतकं जलद म्हणलं
हा नाही मी इथंच होतो मा.
चला घरी, परत असले भांडणं नका
लवकर येईन.
आणि हिला इकडे बघ आता तुम्ही इथं हिला आताच नीट सांगा, राहणं होत असं तर आहे, नाही तर उचलायचं सगळं आणि
करू. हा बाई,
काजल,
चालायला लागायचं मग बहुत या.
आजही नाही केलं उद्या तूच काय करून घेतलं तर काय करायचं आम्ही?
नाही तर आता तिचं जायचं आणि हिच तिनेच नाही पिऊन बसावा.
हा नसल नांदायचं तर माहेरी निघून जाय, बघता इंचट काय करायचं ते,
ए काजल,
हा आ-
नाही तर आई वडिलांना बोलून घे तुझ्या.
लक्षात ठेव, तेवढं ध्यान द्या, काय नाही करायचं.
काय करायचं बोलशील का आता?
नाही नाही ते त्या भांडाला बघ ना तोंड कसं टमा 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 चलत आहे.
जायचंय का बाई तुला माहेरी? काय करायचं? नाही जायचं. परत असे भांडणं होणार नाही घरामध्ये.
नाही होणार.
आई तू पण शांत बसत जाय,
मोठ्याने बोल,
अगं शांत बसा, मी काहीच नाही म्हणत, मी फक्त तिला कामाचच म्हणते ना.
बघू नको तसले.
तू पण तिला लेकीसारखं सांभाळणार, कशाला भांडणं होतील?
हम्म? हा मी जर दुसरं काही म्हणले असते तर मग हाय बाय की हा बाय हिला खायला देत नाही पियाला देत नाही, असं नाही ना विषय.
बस झालं, चला घरी.
हा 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 कशी निघते वाळवटी वणी.